आणि आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. Bangladesh मधील हिंदू अत्याचार प्रकरणी शिवप्रतिष्ठान हिंदू स्थानकाकडून पंचवीस ऑगस्टला कडकडीत सांगली बंदची हाक देण्यात आली आहे. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंनी ही बंदची हाक दिली आहे. या बंदसाठी वीस ऑगस्टला रॅली काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार असल्याचं भिडेंनी स्पष्ट केलंय. तर महाराष्ट्रातही अति कडकडीत बंद पाळण्याचं आवाहन संभाजी भिडेंनी केलंय.
सांगली जिल्ह्यातल्या ज्या ज्या गावात सूर्योदय होतोय त्या प्रत्येक गावात दिनांक पंचवीसला कडकडीत अति कडकडीत बंद पाळण्याचं ठरवलं आहे, तसं आवाहन करणार आहोत. आणि महाराष्ट्रातही जिवंतपणाचे हे सखी लक्षणं, चैतन्याची खूण, देशप्रीती, तसं काही ठिकाणी बंद झालेत, पण अति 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 टोकाचा कडवा बंद इथं पाळण्याचं ठरलेलं आहे.
Zee twenty-four Taas.